काँग्रेसचे भिवंडी तालुका अध्यक्ष विजय पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल, काँग्रेस पक्षावर केली कठोर टीका. भिवंडी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विजय पाटील यांच्यासह अनेकांनी काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष विजय पाटील, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर शेळके, तालुका उपाध्यक्ष सचिन कुंभार यांच्यासह अनेकांनी काल काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. मुंबई येथे पक्षप्रवेश घेतल्यानंतर विजय पाटील पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की काँग्रेस पक्षात कार्यकर्त्याला किंमत मिळत नाही, नेते बंगल्याच्या बाहेर यायला तयार नाहीत, त्यामुळेच काँग्रेसची ही अवस्था झाली आहे. भविष्यात काँग्रेसची अत्यंत भयान अवस्था होईल अशी टीका विजय पाटील यांनी काँग्रेसवर केली. तर जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे म्हणाले की विजय पाटील यांच्या रूपाने एक उमदे नेतृत्व भिवंडी ग्रामीण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाले आहे. अजित पवार यांच्यासारख्या कणखर नेतृत्वाची राज्याला गरज असल्याने त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ठाणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करून यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होतील असे सूतोवाच जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आनंद ठाकूर, शहापूरचे आमदार दौलत दरोडा, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोले, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, युवक जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदुराव, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, प्रदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण काँग्रेसचे भिवंडीचे तालुका अध्यक्ष होतात. आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जो प्रवेश केलेला आहे, काय सांगाल आपण?
बऱ्याच वर्षापासून इच्छा होती अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची. ते आज संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच सोनं करेन. काँग्रेसमध्ये आयुष्य घालवलं. आज माझं 46 वर्ष आहे. वयाच्या 25व्या वर्षापासून मी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो, पदाधिकारी होतो. युवक काँग्रेसचा अध्यक्षपद भूषवला, तालुका अध्यक्ष भूषवला. पण काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याला महत्त्व दिला जात नाही आणि म्हणजे कार्यकर्ता कितीही मेहनत करू देत, हाडामासाचा कार्यकर्ता असतो, पण त्याला महत्त्व दिला जात नाही. नेते लोक गाडीतनं खाली उतरायला तयार नाही, बंगल्यातनं सत्ता आल्यानंतर बंगल्यातनं बाहेर निघायला तयार नाही. कार्यकर्ता आपला 3-3, 4-4 तास बंगल्याच्या बाहेर वेटिंग करत असतो. आणि माझी तीच परिस्थिती झाली होती. मी एवढा काही का वेळे अडचणीत असतानाही नेते लोकांनी भेटसुद्धा दिली नाही. माजी मंत्री एकदा तर माजी मंत्र्यांनी गेटच्या बाहेर त्यांच्या PAला पाठवून मला गेटवर PAने भेट दिली, पण मंत्री बंगल्यातनं बाहेर आले नाही. अशी परिस्थिती काँग्रेसची आहे. आणि याच्या आज जी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे ना, याला कारणीभूत हे काँग्रेसचे नेते आहेत, हेच आहे. भविष्यात याच्याहून बिकट परिस्थिती काँग्रेसची होईल जर नेते सुधारले नाही तर.
ठाणा ग्रामीणमध्ये असंख्य लोकांचा जो प्रवेश झालेला आहे, आपण जिल्हाध्यक्ष म्हणून काय सांगाल?
आनंदाची गोष्ट आहे ना, काँग्रेसमधून आज विजय पाटील सगळा कार्यकर्ता आम्हाला भिवंडी तालुक्यामध्ये भेटला, खूप आनंदाची गोष्ट आहे. पक्षवाढीसाठी विजय खूप मोठ्या यांच्यामध्ये मदत होणार आहे. पक्ष संघटना वाढत असताना ठाणे जिल्हा ग्रामीणचा आज जो पक्षप्रवेश झाला त्याच्यामधून शहापूर असेल, मुरबाड असेल, कल्याण ग्रामीण असेल, भिवंडी ग्रामीण असेल, तिथून मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रवेशाची मोठी आमची तयारी चालू आहे. हे शॉर्ट नोटीसवर आमचे काही कार्यकर्ते आज आले नाही आहेत, पण भविष्यामध्ये जो पक्षप्रवेश होईल ठाणे जिल्ह्याचा, तो ठाणे जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक करेल.